खेड तालुक्यातील चोरवणे गावची ग्रामदेवता आदिमायाशक्ती श्री रामवरदायिनी देवीच्या नूतन रूपांचा मिरवणूक सोहळा. कला काष्टीदी रूपेने परिणाम प्रदायिनी सुरश्रेष्ठांना वरदेवनी जगती नाम वरदायिनी. सुरश्रेष्ठ ब्रह्मा विष्णू महेश आदी देवतांना वर देऊन त्यांचं समाधान करणारी देवता म्हणजे आदिशक्ती श्री रामवरदायिनी होय. सह्याद्रीच्या गिरीशिखरावर विराजमान झालेल्या शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या स्वयंभू नागेश्वर व ऐतिहासिक वासोटा किल्ल्याच्या पायथ्याशी वशिष्ठीच्या काठावर वसलेल्या निसर्गाच्या हिरवाईचे सुंदर स्वप्न पडलेल्या चोरवणे गावचे ग्रामदैवत आदिशक्ती श्री रामवरदायिनी आदिशक्तीचे कारण परत्वे जी विविध रूपे धारण केली त्यापैकी एक सौम्य स्वरूपातील पण वीरश्रीचे वरदान देणारी ही देवता महाराष्ट्रातील अनेक घराण्यांची कुलदेवता आहे. प्रभू श्री रामचंद्रांना वर देणारी व श्री रामवरदायिनीची स्थापना श्री रामचंद्रांनी केली अशी आख्यायिका एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणातील अरण्यकांडात आणि पुढे श्रीधर स्वामींनी आपल्या रामविजय ग्रंथात कथन केली. खेड तालुक्यातील चोरवणे गावातील जागृत देवस्थान ग्रामदेवता आदिशक्ती श्री रामवरदायिनी झोलाई मानाई व वाघजाई नुकतेच देवीच्या काळापाषाणातील हेमाडपंथीय मंदिर बांधले असून राज्यातून व राज्याबाहेरून असंख्य भाविक दर्शनास येत असतात. स्वप्नांना सत्याचा मार्ग दाखवणारी, हाकेला धावणारी, नवसाला पावणारी म्हणून ख्यातनाम असलेल्या या देवीचे स्नान स्थान आज भाविकांचे श्रद्धास्थान व तीर्थक्षेत्र म्हणून उदयास आले आहे. किंबहुना महाराष्ट्र शासनाचे क दर्जाचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रमाणित सुद्धा केले आहे. आघात संकटे वारी निर्वारी दृष्ट दुर्जना संकटी भरवसा मोठा तात्काळ काम होत असे. या वचनाची प्रचिती असंख्य भाविक घेत आहेत. मंदिर परिसरात संयुक्त महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यात वीरगती प्राप्त झालेल्या कैलासवासी कृष्णा गणू शिंदे यांचे स्मारकही भाविकांना भुरळ घालते व अभिमान वृद्धिंगत करते. देवस्थानचा कारभार स्थानिक देवस्थान कमिटी व ग्रामविकास मंडळ चोरवणे, मुंबई, पुणे आणि ग्रामस्थ यांच्या समन्वयाने उत्तम प्रकारे पाहिला जातो. मंदिर परिसरात भक्त निवासाची सोय असून भाविकांच्या श्रद्धेचा आदर करत त्यांना सर्वतोपरी मदत आणि सहकार्य करण्यासाठी देवस्थान कमिटी व ग्रामस्थ सदैव तत्पर असतात. चोरवणे ग्राम ग्रामवासियांच्या वतीने देवस्थानच्या पालखीतील आदिशक्ती श्री रामवरदायिनी झोलाई मानाई वाघजाई देवीच्या आदिशक्ती श्री रामवरदायिनी झोलाई मानाई वाघजाई देवीच्या चांदीच्या नूतन रूपी चिपळूणचे सुवर्ण सुवर्णकार श्री राजन लवेकर यांच्या हस्ते नुकत्याच साकारण्यात आले आहे. रविवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी देवीच्या नूतन रूपींचा आगमन व मिरवणूक सोहळा संपन्न होत आहे.
सदर मिरवणूक चिपळूण नगर परिषदेपासून सकाळी दहा वाजता सुरू होणार असून बहादूर शेख नाका, कळंबस्ते, काडवली, कुंभवली, धामनंद, पोसरे मार्गे ते चोरवणे श्री रामवरदायिनी देवी मंदिर पर्यंत वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात, दिंडी व भजनांच्या मंगलसुरात रवाना होणार आहे. तरी भाविक भक्तांनी मिरवणुकीत सहभागी होऊन या भक्तिमय सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री रामवरदायिनी देवस्थान कमिटीचे चोरवणे व ग्रामविकास मंडळ चोरवणे, मुंबई, पुणे आणि ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येत आहे. महामुंबई चॅनेलसाठी सुदर्शन जाधव, खेड.
ख्याती पसरली जगी आईच्या नावाची, ख्याती पसरली जगी आईच्या नावाची. श्रीराम वरदायिनी देवी चोरवणे गावाची, श्रीराम वरदायिनी देवी चोरवणे गावाची. ख्याती पसरली जगी आईच्या नावाची, ख्याती पसरली जगी आईच्या नावाची. श्रीराम वरदायिनी देवी चोरवणे गावाची. श्रीराम.